तर तुम्ही लाईक सबस्क्राईब केलं तर तुम्हाला व्हिडिओ बघू शकता रोजच्या रोज. सकाळची आरती लावे, संध्याकाळची आरती लावे भेटेल. आज चाललोय कोकणगावला. संध्याकाळी आरती, सकाळची आरती तुम्हाला बघायला भेटेल. अशी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आता पाऊस एक येऊन गेला मोठा. मेहर चारा पाक बंद केली. चाललोय आता मोहर कोकणगाव, पण अजून एक दोन तीन किलोमीटर अंतर आहे. तर तळ्या तळ्यापेक्षा चालतो तर चाललोय मोहर. समजा बस समजा लय पावसा समजा आपण मेंढरा चारा पाक समजा केलं. तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, गाव कोकणगाव. आज संध्याकाळ चलतात कोकणगावमध्ये. तर तुम्ही संध्याकाळची सकाळची आरती आठ वाजता हिला आरती तुम्ही ला बघू शकता. चला आता पुढच्या व्हिडिओ तुम्हाला मोहर दाखवतो काय तरी. जय बाळा.